सो मस्त अशी खवा केशर barfi बनवण्यासाठी मी इथं पॅनमध्ये घेतलं पाव चमचा तूप, त्यामध्ये घालायचं आहे एक कप खवा आपल्या मेजरमेंटच्या कपने किंवा वाटीने घेतलं एक वाटी खवा. खवा चांगला आता तुपावर थोडासा परतून घ्यायचा. जसा जसा खवा गरम होईल तसा तो पातळ व्हायला लागतो आणि खवा सतत हलवत राहायचा, नाहीतर खूप पटकन पॅनच्या किंवा कढईच्या बुडाला चिटकतो आणि करपट वास लागतो. त्यामुळं खव्याचा कोणताही पदार्थ करताना त्याला सतत ढवळत राहण्याची गरज पडते. तुम्ही बघू शकता जसा जसा गरम होईल तसा खवा पातळ व्हायला लागलाय. ही barfi बनवायला अतिशय सोपी, खूप छान होते. पाहुणे वगैरे येणार असतील किंवा पटकन नैवेद्यासाठी काही बनवायचं असेल तर अगदी परफेक्ट. खवा थोडासा परतला की त्यामध्ये मी घातली पाववाटी पिठी साखर. गोड तुम्हाला ज्या प्रमाणात आवडत असेल पाववाटी किंवा त्यावर आणखीन एक दोन चमचे घालू शकता, पण पाववाटीमध्ये पण अगदी व्यवस्थित गोड होते barfi. पिठी साखर घातली की खवा आणखीन पातळ व्हायला लागतो. त्यामध्ये मी घातले केशर घातलेलं दूध. केशरच्या एक पाच सहा काड्या एक चमचाभर कोमट दुधात भिजवून घ्यायच्या आणि ते दूध घालायचं. त्यामध्येच मी घातली वेलची पावडर. टेस्ट आणि त्याची जो स्मेल आहे ना केशरचा, इतका सुंदर येतो ह्या बर्फीला की अगदी नाही नाही म्हणणारे सुद्धा आवडीने खातील. पातळ जरी झालं असलं मिश्रण तरी टेन्शन घ्यायचं नाही. साखर मिक्स झाल्यानंतर हळूहळू ते आणखीन घट्ट होतं आणि खव्याचं हे मिश्रण जेव्हा थंड होतं तेव्हा खवा आणखीन घट्ट व्हायला लागतो. सो सतत हलवून घ्यायचं. खवा वरचेवर घट्ट होतो. चमच्यातनं पडायचा बंद झाला की गॅस बंद करून घ्यायचा. आपल्याला त्या प्रमाणात घट्ट पाहिजे. इथं खवा आपला चांगला घट्ट झाला आहे. जसा थंड होईल तसा आणखीन आळतो. चमच्यातनं पडणं पण बंद झालं की एका ताटाला थोडंसं तूप लावून घेऊन त्यावर हे मी मिश्रण काढून घेतलं. उलथण्याने थोडंसं सपाट करून घेऊन आवडीच्या ड्रायफ्रूट्सने सजवून थोडा गार झालं की वड्या कापायच्या. सुंदर barfi तयार होते. सो आपली मस्त barfi तयार आहे. बघू शकता किती छान झाली आहे. सहजपणे वड्या पडल्यात आणि अजिबात वडी अशी चिकट वगैरे होत नाही, अगदी सहज तुकडा पडतो त्याचा. सो नक्की ट्राय करून बघा. रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये सांगा. Thank you.